नाशिक महानगरपालिका निवडणूक प्रभाग क्रमांक 6 मधून भाजपचे 4 उमेदवार रिंगणात, प्रचाराला उत्स्फूर्त प्रतिसाद. नाशिक महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीचा बिगुल वाजला असून प्रभाग क्रमांक 6 मध्ये निवडणूक प्रचाराला वेग आला आहे. या प्रभागातून भारतीय जनता पक्षाकडून चित्रा जगन्नाथ तांदळे, वाळू विश्वनाथ काकड, रोहिणी बापूशेठ पिंगळे आणि मनीष सुनील बागुल हे 4 अधिकृत उमेदवार निवडणूक रिंगणात उतरले आहेत. नागरिकांशी थेट संवाद साधत घरोघरी प्रचार करत असताना या उमेदवारांना मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. प्रभागातील पाणीपुरवठा, रस्ते, स्वच्छता, आरोग्य, शिक्षण तसेच मूलभूत नागरी सुविधांशी संबंधित समस्या प्राधान्याने सोडवण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला आहे. जनसेवेचा संकल्प, विकासाचा विश्वास या तत्वावर काम करत प्रभाग क्रमांक 6चा सर्वांगीण विकास साधण्याचे आश्वासन भाजपच्या या चारही उमेदवारांनी दिले आहे. येत्या 15 जानेवारी 2026 रोजी होणाऱ्या मतदानात कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून मोठ्या मताधिक्याने विजयी करण्याचे आवाहनही त्यांनी नागरिकांना केले आहे. प्रभागातील विकासासाठी कटिबद्ध असलेल्या या उमेदवारांच्या प्रचारामुळे निवडणूक लढतीत चुरस निर्माण झाली असून भाजपकडे नागरिकांचा वाढता पाठिंबा दिसून येत आहे.
प्रभाग क्रमांक 6चे बीजेपीचे अधिकृत उमेदवार मनीष शंभू बागुल यांचा प्रचार चालू आहे आणि यांच्या पूर्ण फॅमिलीचं काम वगैरे परिसरात एकदम व्यवस्थित आहे बरं का, आणि ते भरघोस मताने निवडून येतील याची खात्री देतो आम्ही सर्व. प्रभाग क्रमांक 6चे बीजेपीचे अधिकृत उमेदवार चित्रा जगन्नाथ तांदळे, वाळू विश्वनाथ काकड, पिंगळे रोहिणी बाबूराव आणि मनीष सुनील बागुल हे बीजेपीचे चारही अधिकृत उमेदवार असून सर्वांनी त्यांना भरघोस मताने विजयी करायचा आहे आणि सर्व आम्ही नागरिकांनी हा निश्चय केलेला आहे.
महेंद्र प्रभाकर दळवी, मी हनुमानवाडी प्रभाग क्रमांक 6मध्ये राहतो. आमच्या प्रभागातले चारही उमेदवार शंभू बागुल, पिंगळेताई, काकडबाळू, नंतर तांदळेताई या चारही उमेदवार हे आम्हाला अनोळखी नाही आहे. यांचे सदर काम करण्याची पद्धत जी आहे ती आम्हाला आत्तापर्यंत आवडलेली आहे आणि यापुढे बी चांगलं काम करतील याची आम्हाला शाश्वती आहे आणि असेच पुढे त्यांना यश प्राप्त हो, चौघं निवडून येऊ आणि एवढीच आमची इच्छा आहे.
आता येऊ घातलेल्या महानगरपालिकेच्या निवडणुकामध्ये आपल्या 6 नंबर प्रभागामध्ये जे उमेदवार उभे आहेत त्या सर्व उमेदवारांमध्ये तरुण तडफदार आणि काम करणारे असे जे उमेदवार आहे ते भारतीय जनता पार्टीचे भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना का मतदान द्यायचं? ही केंद्रामध्ये आपली सत्ता आहे, महाराष्ट्र राज्यामध्ये आपली सत्ता आहे. कारण आपल्या प्रभागामध्ये फार मोठमोठ्या अडचणी आहे. त्या अडचणी सोडवण्याकरता आपल्या नगरपालिकेकडे तेवढा निधी उपलब्ध होत नाही आहे. तर तो निधी उपलब्ध होत नसल्यामुळे आपल्याला महाराष्ट्र राज्य सरकारकडनं किंवा केंद्राकडनं जो निधी पुरवला जातो त्याचा उपयोग घेऊन आपल्या प्रभागामध्ये जेवढ्याही सुविधा बाकी असतील तेवढ्या सुविधा केल्या जातील. त्याच्यामुळे आपल्या प्रभागामध्ये भाजपच उमेदवारांना निवडून द्यावं. भाजपचे उमेदवार आहेत चित्राताई तांदळे आहेत, रोहिणी पिंगळे आहेत आणि वाळू पैलवान काकड आहेत आणि शंभू बागुल हे चार उमेदवार आहेत.
दुसरे उमेदवार आहे आपले ब गटामध्ये वाळूआप्पा विश्वनाथ काकड.
या चारही उमेदवारांना बहुमताने निवडून द्यावं, कारण त्याच्यामुळे आपल्या सर्व उमेदवार सारखेच निवडून आले तर प्रभागामध्ये ताकद वाढते आणि काम करणे सुलभ जाते.
त्यांच्या बाबतीत सांगायला झालं तर एक तरुण चेहरा आहे आणि त्यांनी मखमलाबाद, हनुमानवाडी परिसरामध्ये मुलांना कुस्तीची आवड निर्माण केली.
म्हणून सगळ्यांनी आपल्या BJPच्या उमेदवारांना बहुमत मतांनी विजय करावं अशी मी सर्वांना विनंती करतो आणि थांबतो.
आणि मुलांनी हल्ली जर बघायला गेलं तर तरुण पिढी व्यसनाकडे बरीचशी वाटचाल करते. मी रवींद्र आखाडे, <clears throat> राहणार हनुमानवाडी, पंचवटी, नाशिक.
नमस्कार. आता येऊ घातलेल्या महानगर निवडणुकामध्ये
नाशिक महानगरपालिका निवडणूक 2025-26 या निवडणुकीसाठी आपल्या प्रभाग क्रमांक 6मधून भारतीय जनता पार्टीचे 4 उमेदवार निवडणुकीसाठी रिंगणात आहेत.
आपल्या 6 नंबर प्रभागामध्ये जे उमेदवार उभे आहेत त्या सर्व उमेदवारामध्ये तरुण तडफदार आणि काम करणारे असे उमेदवार आहेत.
या चारही उमेदवारांचं वैशिष्ट्य असं की अनुक्रमांक 1 वरील जे उमेदवार आहेत त्या चित्राताई तांदळे.
हे भारतीय जनता पार्टी. भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना का मतदान द्यायचं?
त्यांच्या बाबतीत सांगायचं झालं तर तांदळे डॉक्टरांनी ते कान नाक घशाचे डॉक्टर आहेत.
ही केंद्रामध्ये आपली सत्ता आहे, महाराष्ट्र राज्यामध्ये आपली सत्ता आहे.
त्यांनी आरोग्य सेवा जी मखमलाबाद परिसरामध्ये आपल्या प्रभागामध्ये बऱ्याच माझ्यामध्ये 30 ते 40 वर्षांपासून अतिशय चांगल्या प्रकारे आरोग्य सेवा दिलेली आहे.
कारण आपल्या प्रभागामध्ये फार मोठमोठ्या अडचणी आहेत. त्या अडचणी सोडवण्याकरता आपल्या नगरपालिकेकडे तेवढा निधी उपलब्ध होत नाही. तर तो निधी उपलब्ध होत नसल्यामुळे आपल्याला महाराष्ट्र राज्य सरकारकडनं किंवा केंद्राकडनं जो निधी पुरवला जातो त्याचा उपयोग घेऊन आपल्या प्रभागामध्ये जेवढ्याही सुविधा बाकी असतील तेवढ्या सुविधा केल्या जातील.
जसं म्हणजे कोणाकडे जर पैसे जरी नसतील तपासणीसाठी तरी फी न घेतासुद्धा त्यांनी अत्यंत मोफत आरोग्य सेवा दिलेली आहे. आणि त्यांनी याआधीसुद्धा एक नगरसेवक म्हणून या भागामध्ये लोकप्रतिनिधित्व निभावलेलं आहे, चांगल्या प्रकारे उमेदवारी केली.
त्याच्यामुळे आपल्या प्रभागामध्ये भाजपच उमेदवारांना निवडून द्यावं.
त्यांच्यासोबत आत्ता ह्या निवडणुकीसाठी त्यांच्या पत्नी चित्राताई तांदळे या निवडणुकीसाठी रिंगणात आहेत.
भाजपचे उमेदवार आहेत, चित्राताई तांदळे आहेत, रोहिणी पिंगळे आहेत आणि वाळू पैलवान काकड आहेत आणि शंभू बागुल हे चार उमेदवार आहेत.
दुसरे उमेदवार आहे आपले ब गटामध्ये जे वाळूआप्पा विश्वनाथ काकड, जे <clears throat> त्यांच्या बाबतीत सांगायला झालं तर एक तरुण चेहरा आहे आणि त्यांनी मखमलाबाद हनुमानवाडी या परिसरामध्ये मुलांना कुस्तीचे आवड निर्माण केली मुलांमध्ये.
या चारही उमेदवारांना बहुमताने निवडून द्यावं, कारण त्याच्यामुळे आपले सर्व उमेदवार सारखेच निवडून आले तर प्रभागामध्ये ताकद वाढते आणि काम करणे हे सुलभ जाते. म्हणून सगळ्यांनी आपल्या BJPच्या उमेदवारांना बहुमत मतांनी विजय करावं अशी मी सर्वांना विनंती करतो.
आणि मुलांनी हल्ली जर बघायला गेलं तर तरुण पिढी व्यसनाकडे बरीचशी वाटचाल करते आणि अशा तरुणांना व्यसनाकडे न जाता चांगल्या मार्गाला लावण्यासाठी ज्यांनी मखमलाबाद परिसरामध्ये व्यायामशाळेची निर्मिती केली. व्यायामशाळेच्या माध्यमातून बरेच कुस्तीपटू त्यांनी तयार केले. दरवर्षी ते चांगल्या प्रकारे कुस्ती स्पर्धा आयोजित करत असतात. त्या माध्यमातून तरुणांना व्यायामाची गोडी लागावी यासाठी त्यांचा नेहमी प्रयत्न असतो. असे तरुण तडफदार उमेदवार देखील या पॅनलमध्ये निवडणुकीसाठी उभे आहेत. तिसरे उमेदवार आहे <clears throat> रोहिणीताई बापूशेठ पिंगळे. त्यांच्या बाबतीत सांगायला गेलं तर बापूशेठ हे डाळिंब मार्केटचे व्यापार, डाळिंब मार्केटसाठी प्रसिद्ध आहेत. त्यांनीसुद्धा शेतकऱ्यांसाठी सुद्धा त्यांचे खूप चांगलं त्यांनी स्वतंत्र एक डाळिंब मार्केट उभं केलं आहे, एक स्वतंत्र बाजारपेठ उभी केली. त्यांचंसुद्धा व्हिजन आहे की आपल्या भागातील शेतकरी वर्गासाठी काहीतरी चांगलं वेगळं काहीतरी योजना आणाव्या. तर त्यांच्या पत्नी रोहिणीताई बापूशेठ पिंगळे ह्या देखील आपल्या या पॅनलमध्ये निवडणुकीसाठी उभ्या आहेत. चौथे उमेदवार जे आपले मनीष उर्फ शंभू सुनील नाना बागुल, त्यांच्या बाबतीत सांगायचं झालं, जर नानांचं सांगायला गेलं तर आमच्या हनुमानवाडी परिसरामध्ये आजवर जर बघायला गेलं तर सुरुवातीला बागुल मावशी या प्रभागाचं नेतृत्व केलं बागुल मावशींनी, त्यानंतर संजूबाबा बागुल त्यांनी या प्रभागाचं नेतृत्व केलं. तर ह्या दोन्ही उमेदवारांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये आपल्या प्रभागामध्ये अतिशय सुंदर काम केलेलं आहे. रस्ते असो, वीज असो, याबरोबरच जे काम त्यांच्या बागुल परिवाराबद्दल जर सांगायला गेलं तर त्या व्यतिरिक्तही त्यांनी बरेचसे कामं केले. नानांच्या बाबतीत कुठलेही म्हणजे कोणाच्या घरातले भांडणं असो, नवरा बायकोचे भांडणं असो किंवा काही कौटुंबिक कलह असो, तो सुद्धा मिटवण्यासाठी नानांच्या घरी बरेचसे दरबार भरतो. आणि अशा कुटुंबातला जो तरुण उमेदवार शंभू बागुल तो आता ह्या निवडणुकीसाठी उभा आहे. आणि हा तरुण चेहऱ्याला माझं मत आहे आम्ही सर्व नागरिक अतिशय जोमाने प्रयत्न करून अशा तरुण उमेदवाराला निवडून आणण्यासाठी कसोशीने प्रयत्न करू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.